यंदा दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सत्कार सोहळा व करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन यवतमाळच्या वडगाव येथे करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण सभापती अरुण राऊत, तर प्रमुख पाहुणे म्हणून त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिरभाते, भाई अमन फ्रेंड्स ग्रुपचे भाई अमन, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रणिता राजू गिरी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल आखरे पाटील, डॉक्टर वीरेंद्र लंगडे, डॉक्टर दीपक गुल्हाने, कौस्तुभ शिर्के, सुनील गायकवाड हे उपस्थित होते. यावेळी दहावी व बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थी व विद्यार्थिनीचा सत्कार करून गौरविण्यात आले. तर संपूर्ण भारतात नावलौकिक प्राप्त असणाऱ्या यवतमाळ येथे पार पडलेल्या रामनवमी उत्सवामध्ये मैयाराणी उत्सव समिती जाम रोड यवतमाळ यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल जाहीर सत्कार पाहुण्यांच्या हस्ते पार पडला. तसेच रामनवमी शोभायात्रेमध्ये मलखांब अकादमीतर्फे मलखांबचे प्रात्यक्षिक दाखविणारे संजय सातारकर, किसान प्रजापती, वसीम बडे, सुसंस्कार धनरे, मनोज राठोड, शिवम कालंकार, मानस गाडवे, सूरज प्रसाद, भूषण वंजारी, पार्थ नीत यांचाही गौरव करण्यात आला.